मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात. बघा, उमेदवारांची बायोमेट्रिक पद्धतीने आज खुल्या प्रवर्गाची पडताळणी होणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर प्राप्त असते. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, नाशिक बहुचर्चित तलाठी भरतीचा राखीव 13 जिल्ह्यातील बिगर पेसा क्षेत्रातील पदांचा निकाल पंधरवड्यापूर्वी जाहीर झाला आहे. त्यात नाशिकमधील 173 जणांची निवड यादी आणि सोबतच 172 जणांची प्रतीक्षा यादी जाहीर झाली आहे. ही यादी प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीच्या कामाला मंगळवारी 26 तारखेला ही सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर मुहूर्त लाभला आहे. या दिवशी राखीव पदावरील अर्थात मागासवर्गीय 76 उमेदवारांची कागदपत्रे आणि बायोमेट्रिक तपासणी करण्यात आली आहे. बुधवारी इथं बघू शकता, अराखीव अर्थात खुल्या प्रवर्गातील 76 उमेदवारांची कागदपत्रे तपासणी होणार आहे. त्यानंतर लागलीच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचा निर्णय घेतला जाणार आहे. जाहिराती प्रसिद्ध केल्यानंतर अर्ज स्वीकृतीपासून तर चर्चेत असलेल्या तलाठी पदभरतीची प्रक्रिया तब्बल वर्षापासून सुरू आहे. परीक्षेतील गैरप्रकार, निकालासंदर्भात गोंधळ सर्वच बाबींमुळे शासनाला या भरतीमुळे प्रचंड टीकेचे धनी व्हावे लागले. प्रथम पेसा क्षेत्रातील जिल्ह्याच्या निकालासह निवड यादीही प्रसिद्ध बघा, निवड यादीही राखून ठेवण्यात आली आहे. परंतु त्यानंतर बिगर पेसा क्षेत्रातील जागेवरील निकाल जाहीर करण्यात या संदर्भात जिल्ह्यातील 173 उमेदवारांची यादी, 172 उमेदवारांची सोबतच प्रतीक्षा यादीही जाहीर करण्यात आली आहे. अद्याप पेसा क्षेत्रात 101 उमेदवारांच्या निकाल आणि निवड यादी राखीव ठेवण्यात आली आहे. जाहीर झालेल्या 173 पैकी राखीव प्रवर्गासाठी असलेल्या 76 उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी जिल्हा नियोजन भवन येथे सुरू करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, इथं माहिती देण्यात आलेली आहे. 173 जे प्रवर्ग निवार यादी आहे त्यांचे सामाजिक प्रवर्ग इथं बघू शकता, निवडलेले 17, प्रतीक्षेत 21, अनुसूचित जमाती 105, प्रतीक्षेत 9, तर विमुक्त अ 10. संपूर्ण इथं कॅटेगरीज तुम्ही संपूर्ण इथं बघू शकता. तसेच मित्रांनो, पेसा क्षेत्रातील बघा, पेसा क्षेत्रातील जागांची प्रतीक्षा, पेसा क्षेत्रातील ज्या 100% व्हॅकन्सी आहेत त्या 75% 50 व 25% असे प्रमाणपत्र बघा, असे प्रमाण आहे. त्यानुसार 101 जागा राखीव आहेत. या जागांवर अर्ज भरतानाच उमेदवारांचा पर्याय देण्यात आला होता, त्याचा निकालही अद्याप राखीव ठेवण्यात आला आहे. बघा, पेसा क्षेत्राचा निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची माहिती होती आजची. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.